जळगावात मुसळधार पावसामुळे फुलांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सणासुदीमध्ये फुल तोडून शेतकरी चांगले पैसे कमावतात, मात्र पावसामुळे झेंडूच्या झाडांचं अतोनात नुकसान झालंय. फुलंही खाली पडून खराब झाली आहेत. तर गणेशोत्सवात ही फुलांची चांगलीच मागणी असते. मात्र अतिवृष्टीमुळे फुलं उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला असून त्यांच्या चिंतेत आणखी वाढ झाली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी.
संपूर्ण maharashtra भर गणपती बाप्पाचा आगमनाचा थाटामाटात करता मात्र शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा नाही मिळत आहे. याच्या मागचं कारण असं आहे की जळगाव जिल्ह्यातील सिरसोली तालुक्यामध्ये संपूर्ण शेतीवर अवलंबून आहे. मी सध्या झेंडूच्या शेतामध्ये उभा आहे आणि या ठिकाणी बघू शकतो संपूर्ण या परिसरात झेंडूचे फुलं लावले झाले तर लाडके बाप्पाला हार किंवा सजावटसाठी वापरले जातात. मात्र सध्या परिस्थिती अशी की सातत्यानं पाऊस असल्यामुळं संपूर्ण शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि याचाच मोठा फटका जो आहे हा झेंडू फुलांवर बसला आणि यामुळे झेंडूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
गणपती उत्सवाला, परंतु नेमका यावेळेला एवढा पाऊस झाला की आमचे शेतातली फुलं त्या पावसाने सडायला लागली, ओली झाली, खराब झाली. त्यामुळे बहुतांश झाडं आम्हाला उपटून फेकावे लागत आहेत. आणि दुसरी गोष्ट, जो भाव येणं अपेक्षित होतं, परंतु ह्या पावसामुळे ओली झालेली फुलं सडत असल्यामुळे त्याला मार्केटमध्ये भावही नाही. त्यामुळे यंदा आम्हाला आता आमचं अतोनात नुकसान झालं आहे. सरकारने यंदा झालेल्या पावसामुळे ओला दुष्काळ जाहीर करून आम्हाला शेतकऱ्यांना फुलाच्या शेतीला काहीतरी मदत करायला हवी, अशी आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.
प्रचंड पाऊस झाल्यामुळं याचा फटका जो आहे झेंडू उत्पादन शेतकऱ्यांना पाहायला मिळाला आहे. शासनाच्या वतीने यांची मदत व्हावी अशीच मागणी सर्वसामान्य शेतकरी वर्ग करतो आहे. Valmik Joshi, Zee Media, Jalgaon.
सध्या शेवंतीच्या फुलांना बाजारात चांगली मागणी आहे. गणेशोत्सव सुरू असल्यामुळे फुलांचे बाजारभावही वाढले, त्यामुळे शेवंती उत्पादक शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळणार आहे. शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
गणेश उत्सव काळात फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. मी सध्या शेवंतीच्या शेतात आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता सध्या शेतकऱ्यांची शेवंतीची फुलं तोडण्याची लगबग आपल्याला पाहायला मिळत आहे आणि शेवंतीच्या फुलांना सध्या चांगला बाजारभाव मिळतोय. 100 रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव मिळतोय. मात्र जर पाऊस जर झाला तर या फुलांमध्ये पाणी साठलं तर त्याचा सुद्धा फटका शेतकऱ्यांना बसत असतो. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
आम्ही 1 एकर मध्ये शेवंतीची लागवड केलेली आहे. त्यासाठी आम्हाला 70 ते 80 हजार रुपये खर्च आलेला आहे. बाजारभाव जर असेच टिकून राहिले तर आम्हाला अजून उत्पन्न होऊ शकतं. आतापर्यंत आम्हाला 3 ते 4 लाख रुपये उत्पन्न झालेलं आहे आणि पावसाने जर साथ दिली तर अजून आमचे 10-12 तोडे होतील आणि आम्हाला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकतं.
या अनुषंगाने सध्या शेतकऱ्यांची लगबग फुल तोडण्याची पाहायला मिळत आहे आणि गणेश उत्सव काळात खतर या फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी सुद्धा पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.
बीडमधील शेतकऱ्यांनी फुलांच्या शेतीला प्राधान्य दिलंय आणि या फुल शेतीतून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय. तसंच सध्या सणाचे दिवस असल्यानं फुलांना मागणी वाढते, त्यामुळे चांगला भाव मिळून लाखो रुपये उत्पन्न मिळण्याची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. तर या शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विष्णू बोरगे यांनी.
बीडचे शेतकरी हे आता नवनवीन पिकं जे आहे ते आपल्या शेतीमध्ये घेताना पाहायला मिळत आहेत. सध्या सणासुदीचे दिवस आहेत आणि यामध्ये झेंडूच्या फुलाची लागवड मोठ्या प्रमाणात बीडच्या शेतकऱ्यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बीड जिल्ह्यातील अनेक ठिकाणी जे आहे ते शेती पिकाऐवजी जे आहे ते झेंडूच्या फुलाची शेती बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. कशा पद्धतीने यावेळेस प्रतिसाद मिळतोय किंवा उत्पन्न यातून चांगलं मिळणार आहे, शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. झेंडू उत्पादक शेतकरी माझ्यासोबत आहेत. किती एकरची लागवड कशा पद्धतीने केलेली आहे, कसा तुम्हाला फायदा होतोय याच्यातून?
सध्या मी अर्धा एकरची लागवड केलेली आहे, त्याच्यात 5,500 रोप बसलेला आहे.
बर.
तर त्याला 4.5 फुटावर बेड काढले होते, ड्रीप मल्चिंग केलेलं आहे आणि त्याच्यावर चालू आहे.
बर.
2 वेळेस झेंडू बांधण्यात आलेला आहे, साईडला पडू नये म्हणून. तर त्याचं उत्पन्न वगैरे चांगलं आहे.
झेंडूला काय भाव आहे आणि किती उत्पन्न यातून तुम्हाला मिळेल असं वाटतंय?
आता सध्या झेंडूला चांगलं मार्केट आहे. आता कालच विकला तर 70 रुपये पर केजीने विकलेला आहे. तर ह्या अर्धा एकरमध्ये 2 लाखाच्या आसपास प्रॉफिट व्हायला पाहिजे.
येणाऱ्या सणासुदीमध्ये जर ते भाव वाढले तर फायदा जास्तीचा होईल असंही शेतकऱ्यांना वाटतंय. कृष्ण बुर्गे, Zee 24 तास, बीड.
कीटकनाशक फवारणी आणि तणनियंत्रणासाठी तणनाशक वापरले जातात, मात्र त्यांच्या असुरक्षित वापरामुळे शेतकऱ्यांना विषबाधा होते. म्हणून कीटकनाशकं वापरण्यापूर्वी घेण्याच्या खबरदारीच्या सूचना कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी शेतशिवारात जाऊन देत आहेत. याबाबत कृषी अधिकाऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
यवतमाळ जिल्ह्यात खरीप हंगामामध्ये यंदा देखील कपाशी, सोयाबीनसह इतर पिकांवर वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव झालेला आहे. सोबतच अतिवृष्टी झाल्यामुळे तण नियंत्रण करणे देखील शेतकऱ्यांपुढे आव्हान आहे. त्यामुळे तणनाशकाचा वापर असेल किंवा जहाल विषारी कीटकनाशकाचा वापर असेल, शेतकऱ्यांना तो वापर करावा लागत आहे. परंतु हा वापर करताना कुठेही जीवाला धोका होऊ नये यासाठी आता कृषी विभाग सरसावलेला आहे. कृषी विभाग शेतकऱ्यांना, शेतमजुरांना सुरक्षित फवारणी कशी करावी याचं मार्गदर्शन करताना आपल्याला दिसत आहे.
तर फवारणी करताना शेतकऱ्याने पूर्ण शरीर झाकेल असा कोट घालावा. नंतर गमबूट, हातमोजे आणि चेहऱ्यावर मास्क आणि चष्मा हे सगळं घालून जर फवारणी केली तर विषबाधा होण्याचं प्रमाण नक्कीच नियंत्रणात येईल. तसेच तंबाखू सेवन करू नये. नंतर फवारणी करताना हवेच्या दिशेने फवारणी करावी. विरुद्ध दिशेने फवारणी केली तर त्याचे जे स्पार्क आहेत ते आपल्याकडे येऊन ते नाकातोंडाद्वारे शरीरात जाऊन विषबाधा होण्याची शक्यता असते.
शासनाने जे लेबल क्लेम आहे तेच वापरायला पाहिजे, दुसरे कुठलेही नाही वापरायला पाहिजे. जसे आता ते प्रोफेनोफॉस असते आणि फिनॉलफॉस मिक्स करताना जे आहे ते पण जास्त प्रमाणात न घेता त्याचे जे ठरलेले मात्रा आहे तीच वापरायची.
शेतकरी शेतमजूर हा पाठीवर आपला मृत्यू घेऊन ही फवारणी करत असतो. त्यामुळे सजग राहणे आणि उपाययोजना संपूर्ण अंमलात आणणे हीच त्यावरची महत्वाची बाब ठरणार आहे. Shrikant Raut, Zee Media, Yavatmal.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee 24 Taas.